अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज अमावास्या काही वेळातच लागणार आहे आणि आम्ही दशावतार नाट्यप्रयोग नेमळे येथे उरकून बाळूमामाच्या दर्शनासाठी निघालेलो आहोत. आत्ता एक 2 वाजून 30 मिनिटांनी आम्ही रात्रीचा प्रवास आता सुरू केलेला आहे आणि आमचे कुटुंबासहित आमचे परममित्र रमाकांत असेल, दशावतार नाट्य मेळातील संतोष कुंभार असतील, नाता काळसेकर असेल, आमची छकुली असेल, माझी बायको असेल, काकी असेल, त्याचप्रमाणे आमचे सारथी स्वतः नवनाथ भिशी असतील. आणि आज हा आमचा पुनश्च बाळूमामा दर्शनाचा तीर्थाटन सोहळा आज करिता आम्ही निघालेलो आहोत. बाळूमामांचं दर्शन घेणार, त्यानंतर बाळूमामाने जो स्वर्गातील खांब आणलेला आहे त्याचं देखील दर्शन घेणार आणि त्यानंतर पुनश्च आम्ही परतीचा प्रवास करणार आहोत. त्यामुळे सर्व भक्तगण मंडळींनी बाळूमामाचा अमावास्या दिवशी सर्वांनी दर्शनाला यावं, बाळूमामांचा आशीर्वाद घ्यावा, हा आमच्याकडनं सदिच्छा. धन्यवाद.